हा सर.
काही कामानिमित्तानं मी संभाजीनगरला आलो होतो आणि पाटलांच्या तब्येतीत चौकशी करावी, कारण मी सात आठ दिवस त्या आंदोलनामुळे त्यांची तब्येत एक खालावली होती. आम्हाला सगळ्यांना चिंता होती, पण मला त्यानिमित्तानं आज त्याची परत भेट झाली. त्यांना आता विनंती केली आहे, तब्येतीची काळजी घ्या, त्यांच्या मागण्यांची काळजी सरकार करते आता, त्यामुळं आता काळजी घ्यावी अशी मी त्यांना आता विनंती केलेली आहे. मला वाटतं एक चांगली प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे, त्याच्यातून एक चांगल्याच पद्धतीने उद्याचे निकाल येतील अशी मला खात्री आणि त्यांना
असं आहे की तुम्ही एकमेव तुम्ही एकमेव मंत्री आहात ज्यांना त्यांचे उपोषण सोडवताना दुसरी चक्कर मारावी लागली नाही.
मागच्या ज्या विशेष
मात्र तुम्ही जो जी आर दिलाय त्यावरनं संभ्रम निर्माण काही लोक म्हणजे संभ्रम निर्माण होतोय का, आणि होत नसेल तर तो आणि होत असेल तर तो का केला जातोय?
असं आहे की एक प्रामाणिक भूमिकेतून एखादी गोष्ट जर केली तर त्याला मला वाटत नाही की काही पुन्हा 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 चर्चेची आवश्यकता राहते. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी ही जबाबदारी माझ्यावर सोपवली आणि सातत्यानं या प्रक्रियेमध्ये जे काही आवश्यक ज्या गोष्टी करायच्या, निर्णय करायचे, तर त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या ती चर्चा करून मार्ग आपण बऱ्यापैकी निघालाय. पण मला असं वाटतं की आता निर्णय सरकारने केल्यानंतर त्याच्यावर काही मंडळी भाष्य करतात याचं मला मनस्वी दुःख आहे. कारण शेवटी ही काही मोठ्या संघर्षातून आता काही गोष्टी आपण मिळव मिळालेल्या आहेत. केवळ चार भिंतीमध्ये बसून त्याच्यावर टीका टिप्पणी करणं काही उचित नाही आहे. काही संभ्रम असतील तर त्यांनी, म्हणजे मी त्या उपसमितीचा अध्यक्ष आहे, माझे कधी दारं खुले आहेत त्यांच्याकरता, ज्यांना शंका असेल त्यांनी माझ्याशी चर्चा करावी, त्यांना काय या जेरबद्दल शंका असेल ते बोलावं. पब्लिक डोमेनमधून जाऊन जाहीरपणे काही लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करण्याचे कारण नाही. आता पाच सहा दिवस आंदोलन चालू होतं तरी ते व्यासपीठावर जाऊन बोलायला हरकत नव्हती की आम्हाला हे मान्य हे मान्य नाही आहे, तिथं दुरुस्त करता आले असते.
पण पण त्रुटी
किंवा किंवा मी पाच सात दिवस आमची उपसमिती मुंबईत रोज बैठका होत्या आमच्या उपसमितीच्या, कधी मला विनंती केली नाही किंवा विनंती करण्याची गरज नाही, आम्हाला भेटायला यायचंय, आम्हाला चर्चा करायची, तर आम्ही कधी नकार दिला नाही.
काही त्रुटी आहेत का? काही त्रुटी आहेत का ज्या त्रुटीवर आता सुद्धा म्हणाले की आपण बसूयात परत, म्हणून ते टीका करतायत?
नाही नाही, आमच्या त्रुटी कुठल्याच त्रुटी नाही आहेत, पण अंमलबजावणी करताना जर वाटलं की एखादी गोष्ट आपल्याला पुढे करावं लागेल तर आम्ही तयार आहोत.
पण सर इतर भाष्य
बरं, हे सगळे मतमतान सुरू
अतिशय विचारपूर्वक आपण निर्णय केलेला आहे.
करणारे
मला वाटतं समाज बांधवासमोर आपण सरकारची भूमिका मांडलेली, कमिटमेंट दिलेली आहे.
हे मतमतान
सर
असं आहे.
सुरू असताना आज देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की हा जो जी आर काढलेला आहे आरक्षणाविषयीचा तो सरसगट साठी नाहीच.
पण इतर भाष्य करणारे महत्वाचं म्हणजे आणि डीसीएमची पण तीच भूमिका होती की आणखी थोडा वेळ लागेल सगळं.
एकनाथ शिंदे पण तेच म्हणाले.
असं आहे की लोकांना एकदा समजू देत काय तो जी आर आहे.
तर काय त्याच्यात काय फलनिष्पत्ती होणार आहे. एकदा कामाला सुरुवात झाली की मग लोकांना जे अभिप्रेत ते समजेल.
नाही, पण असं आहे.
आता नाही, कोणी संभ्रमात नाही.
सर, सीएम डीसीएम पण संभ्रमात दिसतोय मग.
मी त्या समितीचा अध्यक्ष म्हणून सांगतो, कोणी संभ्रमात नाही.
नाही, पण मुख्यमंत्री असं म्हणाले की सरसकट होत
निर्णय योग्य झाले
सरसकट नाही.
नाही असं.
नाही.
हा जी आर मुळे.
प्रश्न असा आहे की गॅझेटियरमध्ये ज्या गोष्टी आहेत त्याप्रमाणे कार्यवाही करणे ठरलेलंच आहे. ते काही तुमच्यात माझ्या इच्छेचा प्रश्न नाही ना. ज्या गोष्टी जिथं रेकॉर्डवर आहे तर ते काही तुम्ही नाकारणार नाही ना. पण मला वाटतं याच्यावर आता आणखीन फार काय की म्हणजे आंदोलन आंदोलनात सहभागी व्हायचं नाही, चर्चेत सहभागी व्हायचं नाही आणि सरकार निर्णय केल्यानंतर त्याच्यावर टिप्पणी करायची. आता हा मला वाटतं या मंडळींनी आमच्या माझ्या मित्रांना, आमच्या समाजाचे आव्हान आहे की आपण थोडं थांबवलं पाहिजे. I am open to discussion.
तुम्ही असं
केव्हा तुम्ही आमच्याकडे या.
पण मुख्यमंत्री तसं म्हणतायत ना.
मंत्रिमंडळातले सहकारी पण नाराज आहेत असं पण चित्र आहे ना, म्हणजे खास करून भुजबळ आणि
नाही सर, मला माहिती मी आणि
पण शिंदे साहेब असं म्हणाले की एकाच जी आरने प्रश्न सुटत नाही.
ते सांगतो ना, ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. इतक्या वर्षाच्या मागण्यांच्या संदर्भात सरकारने पाऊल टाकले, जशा पुढे अडचणी येतील तसं आणखी त्या दुरुस्त करता येईल. काही आणखीन पुढे मार्ग काय दिसतो का? कारण किती वर्ष झाले आपण बाहेर आयुष्यामध्ये. आणि उलट मला मी सकाळी भुजबळ साहेबांच्या बाबतीत बोलतो, ज्येष्ठ नेते आहेत. आज राज्यामध्ये ओबीसी समाजाला सुद्धा आरक्षण देताना, कारण मराठा समाजाने पुढाकार घेतलाच नाही. मराठा समाजाने पुढे आरक्षण द्यायला ओबीसी सुद्धा काही बाहेर बाहेर चुकून आलो होतो. म्हणून मला वाटतं आता ओबीसी मराठा असं करण्यापेक्षा आता ज्या ज्या लोकांचे त्यांचे अधिकार आहेत ते आपण द्यायला निघालेलो आहोत. सगळ्यांनी मला वाटतं प्रत्येकाने एकामेकाला सहकार्य केलं पाहिजे अशी भावना आहे.
पण सरकारनं फसवणूक केली अशी आता चर्चा सुरू झाली आहे सोशल मीडियावर.
भुजबळ साहेब असं म्हणतायत की फसवणूक हा, त्यांना काय सांगाल?
तर सगळे सोशल मीडियावर
कोणी कोणी केली?
सरकारने फसवणूक केली, सगळ्यांनी फसवणूक.
सगळी लोक
ज्याला वाटतं, ज्याला ज्यांना वाटतं त्यांना मी काय करू शकत नाही.
बरेच अभ्यासक पण बोलतायत असं.
ज्यांना संधी होती माझं प्रदर्शित करायला त्यावेळी त्यांना वेळ मिळाला नाही. त्यांना विचार, मला त्यांना प्रश्न विचारायला, तुम्हाला कोणी थांबवलं का? त्यावेळी सरकारी चर्चेची दार काही बंद केली तुमच्याकरता? तुमच्या आंदोलनाच्या ठिकाणी तुम्ही जर काही भाषणं केली असती, मतं मांडली असती, ती काही पाटणाने काही तुम्हाला नकार दिला होता का? आता तुम्ही नंतर मतं व्यक्त करून आपली संख्या व्यक्त करायची आणि लोकांचा भ्रम निर्माण करायचा हे उचित नाहीच आहे. तरी मी माझी त्यांना विनंती सगळ्यांना आहे, सोशल मीडियावर काम करणाऱ्या लोकांना किंवा काय, की तुम्ही या ना माझ्याकडे चर्चेला. Any time you can come. मी काही दरवाजे बंद केलेले नाही ना. समाजाच्या मनामध्ये कुठल्या प्रकारची शंका राहू नये हीच भूमिका माझी आहे. Thank you.
Sanjay Raut एक एक प्रश्न विचारा. संजय राऊत असं म्हणाले की हे शिंदेच्या खांद्यावर बंदूक ठेवून आंदोलन हे याच्यासाठी केले, फडणवीसांना टार्गेट करण्यासाठी.
शेवटचा फडणवीसांचं टार्गेट
मला वाटतं सर्व संजय राऊतांना तुम्ही तुमच्या माध्यमातून त्यांना काहीतरी काम द्यावं चांगलं, म्हणजे काय होईल महाराष्ट्राचं काहीतरी जरा बऱ्यापैकी बरं होईल. त्यांना जरा मला वाटतं आता सध्या सरकार नसल्यामुळे, पक्ष संपल्यामुळे आता त्यांना काहीतरी मला वाटतं काम देण्याची गरज आहे.
नाही, असं आहे की तुम्ही
त्या त्या मला वाटतं तुम्ही सुद्धा पत्रकारांनी त्यांचे कोचिंग क्लास घेण्याची गरज मला वाटतं.
असं आहे विखे साहेब, विखे साहेब.
साहेबांचं मत चांगलं
दे दे भाई, मला पण दे. ते काहीतरी म्हणाले की ते गणपतीच्या अगोदर नंतर भेटू बसू, ते काय विषय आहे जरा ते आम्हाला उघडून दाखवा, बस तेवढंच आहे.
काय त्याच्यामध्ये कशी प्रक्रिया राबवायची, हैदराबाद गॅजेटियर हे सातारा संस्थांचं गॅजेटियर, याच्याबद्दल कशी प्रक्रिया पुढे राबवणार आहे तुम्ही? पुढं तर परवा गणपती बाप्पाचं विसर्जन सर्व झालं, तर त्याच्यानंतर थोडं निवांत बसता येईल. बरं झालं म्हणलं, कारण उद्या जायचं गडबडीत, पुन्हा सांगायचं राहिले विषय माझ्या मराठवाड्यातल्या मराठ्यांच्या आयुष्याचा विषय, पश्चिम महाराष्ट्रातल्या सातारा संस्थांचा माझ्या गरीब मराठ्यांच्या आयुष्याचा विषय, आणि तो असा पळत पळत जाऊन पळत पळत येऊन सुटण्यासारखा नाहीये. तर मग आता कायम सुसूत्रता त्याच्यात चांगली आणायची, सुलभता त्याच्यात आणायची, अटी शर्ती त्रुटी आमक तमक कुटाने राहू नये माग, म्हणून दोन दिवस लेट जाऊ.
बरं, तुमची एक मागणी आहे की सगळं मराठवाडा सरसकट अं, कुणबी म्हणजे ओबीसी आरक्षण करायचं, पण मुख्यमंत्री म्हणतायत की हा जो जी आर निघाला आहे तो सरसकट साठी नाही आणि ह्याचा सरसकट लाभ होणार नाही.
महाराष्ट्रासाठी सरसकट मराठवाड्यातला मराठा समाज हा कुणबी आहे गॅजेटियरच्या नोंदीनुसार, सातारा संस्थांच्या गॅजेटियरनुसार तिथला मराठा मराठा नव्हताच असा उल्लेख आहे स्पष्ट. दोन तर सरसकट होईल, सगळं होईल, सगळं होईल, थांबा तुम्ही, सगळं होईल, बघा होतं का सगळं होईल.
Thank you, thank you so much.
धन्यवाद.
सकाळी पुन्हा
किती वाजता?
सगळं
अकरा वाजता.
चार चार ते चर्चा.
सगळं होईल, मराठवाडा सगळा आरक्षणात जाणार, सगळं होईल. विश्वास ठेवायचा, गैरसमज करणाऱ्यावर विश्वास ठेवायचा नाही. पवित्र, स्वच्छ आणि शुद्ध काम करणाऱ्या लेकरांवरती मराठ्यांनी गरीबाच्या लेकरावर विश्वास ठेवायचा. श्रीमंत आणि राजकारण हाकणाऱ्या लोकांवरती विश्वास ठेवून आपल्या पायावर दगड पाडून घ्यायचा नाही. शुद्ध आणि जिद्दीनं गोरगरिबासाठी काम करतो, मेहनतीनं करतो, कठोर मेहनत घेतो, जीव जाळतो, त्यांच्या पोराबाळासाठी गरीबाच्या काम करतो. गैरसमज पसरणारा पसरू द्यायचा, आपलं पक्क लक्ष ठेवायचं, ध्येय ठेवायचं. जसं छत्रपती शिवरायांच्या काळात होतं, स्वराज्याचा भगवाच फडकायचा, तसा गरिबांनी लक्ष ठेवायचं. गरिबाची लढाई गरिबाच्या पोराच्या हाताने विजयाकडे न्यायची. कुणी काही म्हणू देण द्यायचं नाही. आपण सरळ एकाच्याच मागे उभं राहायचं आणि झेंडा ठोकायचा. सगळे मराठी आरक्षणात घालायचे ते मी घालतो, फक्त गैरसमज करून घ्यायचा नाही. धन्यवाद. जय शिवराय.